जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कर्नाटकच्या दक्षिण कन्नड जिल्ह्यातल्या एस पी ऑफिसमध्ये एक अनामिक चिठ्ठी आली होती. त्या चिठ्ठीत जे लिहिलं होतं ते वाचून अधिकाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला होता. चिठ्ठी लिहिणाऱ्यानं स्पष्टपणे सांगितलं होतं, जर माझं नाव जाहीर झालं तर माझा मृत्यू अटळ आहे. मग पोलिसांनी तातडीने मंदिराच्या त्या शांत आणि संशयास्पद भागात पोलिसांची एक टीम पाठवली आणि मग उलगडायला लागलं एक गूढ सत्य, ज्यानं अख्खा कर्नाटका हादरलाय. कारण पोलिसांना चौकशी दरम्यान मंदिराच्या आवाराबाहेर मृतदेह सापडायला सुरुवात झाली. पण मंडळी, हे मृतदेह नक्की आहे तरी कुणाचे? त्या चिठ्ठीत नेमकं काय लिहिलं होतं? मंदिराच्या आवारात काय लपवून ठेवलं गेलं होतं? चिठ्ठी पाठवणाऱ्याच्या जीवाला कुणापासून धोका होता? आणि हे प्रकरण अखेर नेमकं आहे तरी काय? सगळी माहिती, सगळं गूढ उलगडणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. कर्नाटकच्या बेलथांगडी न्यायालयात अकरा जुलै रोजी नेहमीप्रमाणे काम सुरू होतं. अचानक न्यायालयाच्या परिसरात गर्दी वाढली. लोकांना काही समजण्यापूर्वीच कडक बंदोबस्तात एक व्यक्ती न्यायालयाच्या आवारात शिरला. पूर्णपणे काळ्या कपड्यात झाकलेल्या त्या व्यक्तीच्या मागे वकिलांची फौज उभी होती. आणि तो माणूस कोर्टात असं काही दावे करणार होता ज्यानं कर्नाटकच्या सगळ्या यंत्रणांना हादरा बसणार होता, खास करून धर्मस्थल मंदिराला. मंडळी, धर्मस्थल कर्नाटकातल्या नेत्रावती नदीच्या काठावर वसलेलं तब्बल आठशे वर्षांची परंपरा लाभलेलं एक पवित्र मंदिर आहे. पण मंडळी, हे फक्त धार्मिक स्थळ नाही तर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे, कारण दररोज जवळपास दोन हजारहून अधिक भाविक इथं दर्शनासाठी येतात. पण या धार्मिक स्थळी एक असा आरोप समोर आलाय की ऐकून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहील. या मंदिरातल्या एका माजी सफाई कर्मचाऱ्यानं असा दावा केलाय की एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात त्याने या मंदिर परिसरात शेकडो मृतदेह पुरलेत आणि विशेष म्हणजे त्यामध्ये बहुतांश महिला आणि मुली होत्या. आणि पोलिसांना ती चिठ्ठी पाठवणारा दुसरा तिसरा कुणी नसून हाच सफाई कर्मचारी होता आणि वकिलांच्या वेढ्यात असणाऱ्या काळ्या कपड्यातला माणूस सुद्धा हाच होता. त्यानं चिठ्ठीत म्हटलं होतं, मी शहरातील धर्मस्थळ मंदिराच्या जंगलामध्ये आणि त्याच्या जमिनीवर अनेक महिलांचा आणि मुलींचे मृतदेह माझ्या हाताने पुरलेत आणि आता मी केलेलं पाप मला स्वस्थ बसू देत नाहीये. शिवाय त्याचं असं म्हणणं होतं की तो इतकी वर्ष गप्प होता कारण त्यावेळच्या त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. मंडळी, हा सफाई कामगार एकोणावीसशे पंच्याण्णव पासून जवळजवळ वीस वर्ष तिथे काम करत होता. पण दोन हजार चौदा मध्ये त्याच्यासोबत असं काहीतरी घडलं की त्याने कर्नाटक सोडलं आणि जवळच्याच राज्यात तो लपून राहू लागला. आता त्याच्यासोबत काय घडलं होतं हे पुढे येईलच, पण त्याआधी त्यांनी काय धक्कादायक दावे केले आहेत ते जाणून घेऊया. मंडळी, धर्मस्थळ प्रकरणात धक्कादायक वळण तेव्हा आलं जेव्हा त्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं बंगलोरच्या न्यायालयात कवटी आणून दाखवली होती आणि त्यांनी जिथे जिथे हे मृतदेह पुरले आहेत ती दफनभूमी दाखवायला तो तयार झाला होता.
त्यानंतर कर्नाटक सरकारनं डी जी पी प्रणव मोहंती यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक म्हणजे एस I T स्थापन केलं आणि त्यांनी लगेचच फील्डवर्क सुरू केलं. शिवाय या सफाई कामगारांच्या सुरक्षेसाठी त्याला साक्षीदार संरक्षणात घेतलं गेलं असून एफ आय आरही नोंदवण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर या प्रकरणासोबत अनेक शक्तिशाली धार्मिक संस्था जोडल्या गेल्या असल्याने आणि अनेक गोष्टी लपवल्या जात असल्याचा संशय निर्माण झाल्याने राष्ट्रीय लक्ष वेधून घेतलंय आणि याला कारणीभूत आहे सफाई कर्मचाऱ्याने केलेले दावे. सफाई कामगारानं आपल्या जबाबात एक भयानक वास्तव मांडले. तो म्हणतोय की एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली त्याच्या सुपरवायझरने त्याला पहिल्यांदा एका मृतदेहाची शांतपणे विल्हेवाट लावायला सांगितलं होतं. जेव्हा त्याने ही गोष्ट करायला नकार दिला तेव्हा त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याच्या कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. या धमक्यांमुळे तो घाबरला आणि गप्प राहिला. मग एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून तो या भीतीमुळे तो अनेक मृतदेह परिसरात लपवत आला होता. दोन हजार दहा मध्ये त्याच्या समोर एक शाळकरी मुलीचा मृतदेह आला होता. तिला बघून त्याचं काळीज हादरलं होतं. त्या मुलीने शाळेचा गणवेश घातलेला होता, पण तिचा स्कर्ट आणि अंतर्वस्त्र गायब होती. मृतदेह पाहून स्पष्ट होतं की तिच्यावर अत्याचार करण्यात आले होते आणि नंतर गळा दाबून तिला मारण्यात आलं. विशेष म्हणजे ती मुलगी तिच्या बॅगसह पुरण्यास सांगितलं होतं. दुसऱ्या एका प्रसंगात एका वीस वर्षीय तरुणीचा मृतदेह त्याला सापडला, जिचा चेहरा ॲसिडने जळालेला होता. तो मृतदेह फक्त पेपरमध्ये गुंडाळून जाळण्यात आला होता आणि जवळपास दोन हजार चौदा पर्यंत हेच चालू होतं. मृतदेह असला की त्याला बोलवण्यात यायचं आणि मृत्यूच्या भीतीने तो गपगुमान हे मृतदेह पुरायचा आणि आतापर्यंत त्यानं तब्बल शंभर मृतदेह पुरले होते. पण दोन हजार चौदा मध्ये त्याच्यासोबत भयंकर घटना घडली आणि त्याने धर्मस्थल सोडलं. त्याचं झालं असं की दोन हजार चौदा मध्ये त्याच्या नात्यातल्या एका मुलीवरही तसाच अमानुष अत्याचार करण्यात आला होता. ज्या प्रकारचे प्रसंग तो इतकी वर्ष मुकाट्यानं बघत आला होता तेच आता त्याच्या स्वतःच्या नात्यातल्या कुटुंबावर घडायला लागलं होतं. मात्र त्या घटनेनंतर त्याचा संयम सुटला. त्यानं आपलं संपूर्ण कुटुंबासह तातडीनं धर्मस्थळ सोडलं आणि दुसऱ्या राज्यात पूर्णपणे नवीन नावानं अज्ञात ओळख घेऊन लपून राहू लागला. तो दररोज मृत्यूच्या भीतीनं जगत होता, पण मनात सतत एकच प्रश्न गुदमरत राहिला. त्याचा मानसिक त्रास त्याला जगू देत नव्हता आणि त्यानं ठरवून टाकलं की हे गुपित उघड करायचं आणि मग त्याने ती अनामिक चिठ्ठी पोलिसांना पाठवली. शिवाय त्याने पुढे असाही दावा केलाय की हे सगळं प्रकरण कुणा सामान्य लोकांचं नाही तर धर्मस्थळ मंदिर प्रशासनाशी संबंधित अतिशय प्रभावशाली आणि सत्ताधारी लोकांचं आहे. हे लोक इतके शक्तिशाली आहेत की जेवढं त्यांच्या विरोधात बोलाल तेवढंच तुमचं अस्तित्व धोक्यात येतं. जे कोणी विरोध करतं त्यांना ते थांबवतात तेही कायमचं, असं तो स्पष्टपणे म्हणतो. पण आता त्याला भय नाही. तो म्हणतो, माझ्याकडे लपवायचं काहीच नाही. मी polygraphy test, narco, D N A कुठलीही वैज्ञानिक तपासणी द्यायला तयार आहे. फक्त सत्य लोकांसमोर यायला हवं. त्याचा हा दावा संपूर्ण प्रकरणाला आणखी गंभीर बनवतोय. दुसरीकडे कर्नाटकातील धर्मस्थळ मंदिरातील गूढ प्रकरण आता अधिक गंभीर वळणावर आलंय. या घटनेच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाला या परिसरात खोदकाम करताना तब्बल सहा कबरी सापडल्या असून त्यांच्या माहितीनुसार ती सहावी कबर जंगलात खोलवर आहे. खोदकाम सुरू असतानाच दोन हाडांचे तुकडे सापडलेत आणि त्यानंतर संपूर्ण टीम या ठिकाणी अधिक सखोल उत्खननात गुंतली आहे.
घटनास्थळी स्वतः एस I टीचे प्रमुख डी जी पी पी मोहंती आणि D I G M N Anucheth हजर होते. सापडलेल्या हाडांचे नमुने आता फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले जाणार असून त्यावर डी एन ए चाचणी केली जाईल, जेणेकरून या मृतांचे कुणाशी संबंध होते हे स्पष्ट होऊ शकेल. याआधीही एका कबरीच्या ठिकाणी एका महिलेचा फाटलेला लाल रंगाचा ब्लाऊज आणि लक्ष्मी नावाच्या महिलेचं पॅन कार्ड सापडलं होतं, ज्यामुळे संशय अजून वाढत जातोय. आता ही सगळी माहिती समोर आल्यानंतर सुजाता भट नावाच्या एका महिलेने पुढे येत एक भावनिक मागणी केली आहे. बावीस वर्षापूर्वी तिची मुलगी अनन्या भट ही ह्याच मंदिराच्या परिसरात गायब झाली होती. अनन्या मणिपाल वैद्यकीय महाविद्यालयात पहिल्या वर्षाची विद्यार्थिनी होती आणि एक दिवस अचानक ती रहस्यमयरित्या बेपत्ता झाली होती, तेही ह्याच मंदिराच्या परिसरात. सुजाता यांच्या म्हणण्यानुसार अनन्याला शेवटचं धर्मस्थळ परिसरातच पाहिलं गेलं होतं आणि त्यानंतर तिचा कुठलाही मागमूस सापडला नव्हता. सुजाता यांचं इतकंच म्हणणं आहे की जर या सफाई कामगारानं दाखवलेल्या ठिकाणांवरून मृतदेह सापडले तर त्यामध्ये अनन्याचा मृतदेह आहे की नाही हे तपासण्यासाठी डी एन ए चाचणी करण्यात यावी. त्यांच्या मते ही शक्यता अत्यंत वेदनादायक असली तरी ती खरी असेल तर त्यांना आपल्या मुलीवर सन्मानाने अंत्यसंस्कार करायचे आहेत, म्हणून सुजाता ही मागणी करताय. मंडळी, दोन हजार बारामध्ये एका मुलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्येच्या घटनेनं संपूर्ण कर्नाटक हादरलं होतं. त्या घटनेनंतर राज्यभर महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला होता आणि त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं महिलांवरील अत्याचार आणि हत्यांशी निगडीत घटनांचा सखोल तपास करण्यासाठी आमदारांची एक विशेष समिती स्थापन केली होती. या समितीचे अध्यक्ष होते व्ही एस उग्रप्पा. उग्रप्पा यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत एक अत्यंत गंभीर माहिती दिली. त्यांनी म्हटलं होतं की तेवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी एका अतिरिक्त पोलीस अधीक्षकानं समितीसमोर अधिकृत जबाब नोंदवला होता की केवळ एका जिल्ह्यात दरवर्षी सरासरी शंभर महिलांच्या अनैसर्गिक मृत्यूची नोंद होते. त्याचबरोबर चारशे दोन महिलांच्या बेपत्ता होण्याच्या आणि एकशे सहा अत्याचारांच्या घटनाही या धर्मस्थल भागात नोंदवण्यात आल्या होत्या. हे आकडे इतके धक्कादायक होते की काही आठवड्यांपूर्वीच राज्याच्या मंत्रिमंडळानं या अहवालाला अधिकृत मान्यताही दिली होती. यावरून हे स्पष्ट होतं की धर्मस्थळ परिसरात महिलांशी संबंधित रहस्यमय घटना नवीन नाहीत, मात्र अनेक दशकांपासून या घटनांकडे दुर्लक्ष झालं किंवा जाणीवपूर्वक गप्प बसवण्यात आलं. पण आता जेव्हा पुरावे, जबाब आणि जुने अहवाल समोर येत आहेत तेव्हा प्रश्न उपस्थित होतो की सत्य इतकी वर्ष लपवून का ठेवण्यात आलं? मंडळी, हे सगळं बघता धर्मस्थळ प्रकरण म्हणजे श्रद्धेच्या नावाखालचं एक काळं सत्य आहे. आता प्रश्न एवढाच नाही की कोण दोषी आहे, प्रश्न आहे की इतकी वर्ष सगळे गप्प का होते? पोलीस, स्थानिक प्रशासन आणि राजकारणी सगळे कसे गप्प बसले? किती जणांना विकत घेण्यात आलं आणि किती जणांनी बघूनही डोळे झाकले? आता या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.